चला निघूया आता. मी विचार करतो डायरेक्ट खारघरलाच पोचू. खारघरलाच जातो डायरेक्ट. अरे बाबा हे काय आहे अरे. हां ठीक आहे, 550 रुपयाचा इन्सेंटिव्ह आहे, 27 ऑर्डर. बघू चला कसं काय ते. अर्ध्या तासाने ऑर्डर लागली आहे. चला असो काय नाही. अरे यार दुसऱ्या फोनमध्ये ते इंस्टाग्रामच्या रील चालतात. मॅकडीची ऑर्डर लागली आहे ना. रीच होईल का इथे? नाही होणार I guess reach. झाली आईच्या गावात 9 मिनिटाचा वेटिंग टाईम. ही लागली दुसरी ऑर्डर, हॉटेल खानदेशी बैठक, आईची कटकट या रेस्टॉरंटचा. I hope हा लवकर देईल. बाप्पा अंतर मंतर शैतानी कर काहीतरी आणि लवकर ऑर्डर देऊ दे, कारण हा कधीच लवकर ऑर्डर देत नाही. बघू. हा ॲज युजल लेट असो. आपण रेटिंग तशी द्यायची. आणि चला बेलापूरची ऑर्डर लागली आहे, बेलापूरला चाललो. बघा एवढूसच आहे. Let's go. दिसणार नाही पण मल्टी ऑर्डर दिली आहे. Your cash limit has been low. आधीच एक कॅश दिली आहे,
बिल्डिंग 801 में आने का है ना?
पैसे डिपॉझिट काय केलेच नाही, बट क्रेडिट कार्ड आहे म्हणून काय ठीक आहे. कोण ओरडतंय
क्या?
बाबा? मी समजलो की मला खारघरची ऑर्डर लागली असेल. बाई जुई कुठली सानपाड्याची ऑर्डर आहे. आईची कटकट. चलो सानपाडा, पाम बीच रोडच पकडायचा आहे आपल्याला. ठीक आहे, जिथे पाठवते तिथे जाणारच. ती आहे 4623, 4623. कॅशवर कॅश देत आहेत हे लोक, त्याच्यामुळे पॉकेट लिमिट 20 झाली आणि मी ऑटोमॅटिकली ऑफलाईन गेलो. झाले डिपॉझिट पैसे, हे बघा. आता ऑनलाईन करायला जाईल. आता बॅगेचा फोटो मागतो, म्हणजे जेव्हा आपण ऑफलाईन करू तेव्हा बॅगेचा फोटो कंपल्सरी मागणारच मागणार. आता ॲक्च्युअलमध्ये सीन असा आहे की मी जो खारघरचा जो झोन आहे तो इथून 11 किलोमीटर लांब आहे, कारण यांनी मला पाम बीच रोडच्या आसपास फेकलं आहे. बघ पाम बीच रोड ते दिसतंय, लिहून येते पाम बीच रोड आहे. आता काय करू शकतो मला काय आयडिया नाही आहे. I guess मला इथे बेलापूरला जावं लागेल, तिथून मग काय पुढे भेटलं तर भेटलं.
वाशी इनऑर्बिट मॉलची ऑर्डर लागली आहे. नवी मुंबई फिरवते वाटतं आज झोमॅटो पूर्ण. 2च किलोमीटर आहे. पाम बीच रोडवरून पुन्हा युटर्न घेऊन जायचं आहे. घंटा दिसणार नाही मला माहिती आहे, खूप जास्त ऊन आहे. इथे मस्त टेंट बांधलं आहे आणि ते ऑर्डर देतात. खूप चांगली गोष्ट आहे ॲक्च्युअलमध्ये. नाहीतर मी फर्स्ट टाईम म्हणजे एक दोन वेळा आलो आहे, पण असं एवढं लक्षात राहत नाही की कुठून कुठून कसं कसं यायचं ते. मालगोडीची ऑर्डर आहे, चला निघूया. किती आहे जवळपास ही? 7 किलोमीटरच्या आसपास काहीतरी असेल. 6.8 किलोमीटर. ही अजून एक ऑर्डर लागली बघा, स्वीट वर्ल्ड, नेरूळचीच आहे. आता ही ऑर्डर कुठली आहे देवजाने आहे. हां, अशाच ऑर्डर द्या झोमॅटो, अशाच कंटिन्यू ऑर्डर देत जा, मी लई खुश होईल. नेरूळमधून ऑर्डर लागली आहे, ही घेऊन जायची आहे खारघर सेक्टर 12. छान ऑर्डर आहे, पण restaurant late by 4 minutes. किती टाईम लागते I don't know. नेरूळमध्ये उंच उंच बिल्डिंगी, हे कबूतर ते कुठे गेले? अरे कबूतर तिथं तिथं बस की लवकर भेटो. इथे आहे स्वीट्स वर्ल्ड, भेट रे लवकर. जेव्हापासून खारघरमध्ये आलो ना तेव्हापासून बऱ्याच ऑर्डर झाल्या. बऱ्याच म्हणजे 5 वाजता आलो होतो आपण. नाही 5 नाही, 4 वाजता ना, मला पण टाईम नाही माहिती. हां, स्वीट वर्ल्ड इथून 3च्या आसपास आलो होतो. 1 2 3 4 5 ऑर्डर झाल्या टोटल. टोटल नाही, ओव्हरऑल ऑर्डर ज्या ज्या झाल्या आहेत ना ते मला वाटते 12 झाले असतील, नाही 11, ही 12वी ऑर्डर लागली आहे. मध्ये मध्ये छोटी, मध्ये मध्ये मोठी अशी ऑर्डर लागतात. तर फ्लो फ्लोमध्ये चाललं आहे तर फ्लो फ्लोमध्ये होऊ दे. आणि पॉज नाही आहे आज, म्हणजे मला तर पॉज देत नाही आहे. जास्तीत जास्त 10-15 मिनटाचा पॉज आहे, त्यानंतर मग ऑर्डर लागतात. चांगलं आहे ना माझ्यासाठी. आणि एक दुसरी पिशवी होती ती स्वीटचं काहीतरी होतं, ते काहीतरी सांडलं, अख्खी पिशवी खराब झाली ती. आता ह्या पिशवीमध्ये स्वेटरला टाकलं आहे. स्वेटरचे लफडे झाले आहेत, ते अख्खा चॉकलेटसारखा वास येतो बॅगेला. चाटवीच ही जायची आपल्याला कामोठे MGM hostel. आपल्याला रस्ता तर पूर्ण माहिती आहे, तर लावायची काही गरज नाही आहे. हा आहे चाटवीच, तिथून लागलेली. कांदा कॉलनीमधून पिकअप आहे, कामोठ्यामधून, कामोठे एंट्रन्सच्या जवळूनच पिकअप होता हा. इथे आता हे घेऊन जायचे इंडिया बुल्सला. आई शपथ, ते काय आहे? पनवेलला पण पोचवला मला.
ॲज युजल ॲड्रेस माहिती आहे, सरळ सरळ रस्ता आहे. चला जाऊया. 6:15 वाजले. ते KFCवाल्याचे दोन ऑर्डर लागले होते, तर झूम करतो. दिसतात रायडर बरेच आहेत ते, जवळजवळ 8-9 रायडर आहेत तिथे, सगळ्यांचे मल्टी मल्टी ऑर्डर. आणि प्रॉब्लेम काय माहिती आहे का, रेस्टॉरंटवाला ॲक्सेप्ट करतो, ॲक्सेप्ट करतो, म्हणजे ऑटोमॅटिकली असतं त्यांचं ते सिस्टम, ॲक्सेप्ट ॲक्सेप्ट ॲक्सेप्ट, पण रायडरला ऑर्डरच भेटत नाही आहेत. माझी एक ऑर्डर कॅन्सल झाली, मल्टी ऑर्डर लागली होती, एक ऑर्डर कॅन्सल झाली आणि एक ऑर्डर भेटली, ती पण 25 मिनिटांनी. निघतोय मी आता कस्टमरच्या लोकेशनवरती. थिंक सो मला लवकर ऑर्डर भेटणार आहे. यम एशिया ॲज युजल ह्याचं तर भाई नेहमी लेटच असतात. वरून व्हॅलेंटाईन आहे, दुनियाभरची गर्दी आहे. तर झालं कल्याण सत्यानाश. चांगला कुठे 10 वाजता घरी आलो असतो. मला थोडीशी बोलतात ना की चूल म्हटलेली, चूल चूल म्हणजे असा की मी विचार केला की 10 वाजता आपण लॉग इन म्हणजे बंद करणार आहे आपण 10 वाजता, तर आपण एक काम करूया, रॅपिडो उचलूया. रॅपिडोमध्ये ऑर्डर लागली बरोबर 10 वाजता आणि ती डिलिव्हर करून पोचते कधी 11 वाजून 7 मिनिटांनी. रॅपिडोमध्ये 90 रुपयाची अर्निंग झाली आणि ही 1335, 1335 प्लस 90 1425. आणि बाईक चालली आहे 136.8 किलोमीटर. अक्षरशः खूप कंटाळा आला आहे मला. मी कंटिन्यू 11 तास लॉग इन आहे, कंटिन्यू, नो ब्रेक. घरी आलो पण नाही. 2 पाण्याच्या बाटल्या संपल्या अशा, थोडं ताण लागलेली, लय भयंकर फिरवलं. थांबा एक काम करतो ना, मी घरी पहिले जातो, त्यानंतर मग फेस कॅम येतो, फेस कॅमनी. ठीक.
आंघोळ करायची बाकी आहे. हां, तर व्हिडिओ एडिट करता करता हे बोललो होतो की फेस कॅमनी येतो. सानपाडा, वाशी या ठिकाणी फिरवल्यानंतर डायरेक्ट इंडिया बुल्स, म्हणजे पनवेलवरून पनवेलचा ऑर्डर इंडिया बुल्स. न्यू पनवेलला नाही फिरला आणि तळोजा पण नाही. तर ठीक आहे, चांगलं फिरवला, चांगली अर्निंग झाली, सगळं काही व्यवस्थित आहे. फक्त कॅश माझ्याकडे भरमसाठ पडले, म्हणजे 3500ची कॅश आहे, ती आता मला डिपॉझिट करायला लागेल. आणि आज शनिवार आहे, तर ॲज युजल सगळे डिपॉझिट मशीन फुल असणार, तर ती मी कॅश घरीच ठेवतो आहे. आपला क्रेडिट कार्ड जिंदाबाद भाई, क्रेडिट कार्डला घेऊन जायचं, स्वाईपवर स्वाईप मारायचे, नंतर सोमवारी मग पैसे डिपॉझिट करायचे. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कंटाळलेलो लय भयंकर, म्हणजे जसं घरी आलो, जेवलो, डायरेक्ट झोपलो आणि आता उठून आता आंघोळ्या चाललो आहे. अप्रॉक्सिमेटली 9:30-10 वाजलेत सकाळचे. ठीक आहे, बाय बाय, टेक केअर. आणि सांगा तुमचा व्हॅलेंटाईन कसा गेला. सिंगल लोकांचा व्हॅलेंटाईन कधी बनतो का? <laughs>